युवा कार्यप्रशिक्षण योजनेमध्ये तुम्ही आंदोलनामध्ये सहभाग झालेले होते, तिथला तुमचा जो तुम्ही तिथे गेलेले होते त्याच्याबद्दल तुम्ही सर्व माहिती आज आपल्या प्रशिक्षक बांधवांना तुम्ही सांगा सर.
नमस्कार. सर्वप्रथम मी गोपाल जाधव, जालन्यातून येतो. युवा प्रशिक्षणार्थी, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी, शिक्षण विभागामध्ये काम करतो मी. आणि हे शिक्षण विभागामध्ये काम करत असताना जसं की शासनाने विधानसभेच्या पूर्वी एक आपल्याला म्हणजे सर्व युवा प्रशिक्षणार्थी म्हणजे जे महाराष्ट्रातील सर्व बेरोजगार आणि कष्टकरी शेतकऱ्यांची मुलं आहेत, ह्या कष्टकऱ्याच्या मुलांना 100% शासनाने फसवलं. असं फसवलं की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली. सुरुवातीला ही योजना 6 महिन्यासाठी होती आणि 6 महिन्याच्या नंतर त्यांनी एक मुद्दा टाकला होता GR मध्ये 4.5चा आणि 4.5च्या मुद्द्यामध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं होतं की बाबा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करताय त्या आस्थापनेमध्ये तुम्हाला तिथंच जागेवर रोजगार देण्यात येईल. ह्या पद्धतीनुसार काही म्हणजे भरपूर असे प्रशिक्षणार्थी आहेत की त्यांनी स्वतःचा जो रोजगार होता तो रोजगार सोडून ह्या योजनेमध्ये गुंतले. म्हणजे काही वाटलं की बाबा एक तर शासनाची योजना आहे आणि काही ना काहीतरी याच्यातून मिळू शकते. ह्या गोष्टीतून या घडत असताना समोर पुन्हा भरपूर प्रमाणामध्ये मुंबईला 24 दिवसाचं उपोषण केलं, त्याच्यानंतर पुन्हा 2-3 मोर्चे केले, त्याच्यानंतर ठाण्याला मोर्चे केले. आदरणीय आपले नेतृत्व आहेत, 5 नेतृत्व आहेत आपल्याला, जसं की माजी खासदार हरिभाऊ राठोड जे असतील, अनुप चव्हाण जे असतील, प्रकाशदादा साबळे जे असतील, त्याच्यानंतर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील व सांगलीचे आपले आदरणीय तुकाराम बाबा असतील. तुकाराम बाबांनी पण सांगलीमध्ये 5 दिवसाचं उपोषण केलं आणि पुणे ते मुंबई अशी पायदिंडीचा मार्ग अवलंबला. त्यावेळेस शासनाच्या असं लक्षात आलं की बाबा पुन्हा यांना एक्सटेन्शन द्यावं, म्हणजे 5 महिने पुन्हा त्यांनी काय केलं, आपल्याला वाढवून दिलं. आणि ते 5 महिने वाढवून दिल्याच्या नंतर असा एकूण कार्यकाल झाला सर 11 महिन्याचा.
हो.
आणि 11 महिन्यानंतर काय, ह्या गोष्टीसाठी आम्ही मागील या अधिवेशनामध्ये 8 तारखेपासून आपण उपोषण याला म्हणजे मोर्चा चालू केला नागपूर अधिवेशनामध्ये.
हां, हां. नागपूरला. हो.
पहिल्या दिवशी चॉकलेट मोर्चा केला. चॉकलेट मोर्चा असं नाव या गोष्टीमुळे देण्यात आलं की शासनाने खरोखर आपल्याला एक चॉकलेट दिली होती सर, की बाबा तुम्ही 11 महिन्याचं प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर पुढं काय, म्हणजे कोणालाच काही याचं उत्तर ऍक्च्युली आपल्या विभागाचे जे मंत्री आहेत सध्याचे मंगल प्रभात लोढाजी यांना पण माहित नाही की 11 महिन्यानंतर नेमकं करायचंय काय.
हां, हां. हो, हो.
आणि सगळ्यांना प्रश्न पडलाय, मला प्रश्न पडलाय सर, तुम्हाला प्रश्न पडला, आणि महाराष्ट्रातील 1,34,000 प्रशिक्षणार्थींना सध्या डोक्यामध्ये हाच प्रश्न आहे की 11 महिन्यानंतर नेमकं करायचं काय.
हो. हो.
आणि याचं उत्तर कोणालाही मिळालं नाही. मग त्या चॉकलेट मोर्चा झाल्याच्या नंतर ज्यावेळेस 2 दिवस थांबल्याच्या नंतर बाबा की शासन आपली का दखल घेईन, म्हणून आम्ही ठरवलं की बाबा तिथं नागपूरमध्ये यशवंत स्टेडियम पासून तर विधान भवनापर्यंत आम्हाला लोटांगण मोर्चा काढायचा होता.
हो. हो सर.
सुरुवातीला पोलीस प्रशासन म्हणे तुम्हाला परवानगी आहे, तुम्ही 1 वाजता चालू करा.
हो सर.
म्हणजे 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत पोलिसांनी पण अक्षरशः आम्हाला चॉकलेट दिली.
हो सर.
ज्यावेळेस ज्यावेळेस सगळं प्रशिक्षणार्थीचा संयम सुटला सर, संयम सुटल्याच्या नंतर तेच प्रशिक्षणार्थी ज्यावेळेस विधान भवनाकडे निघले, मग त्यावेळेस पोलिसांनी लाठीचार्ज केला.
हां. हो सर. हां सर.
आणि लाठीचार्ज
त्याच्यामध्ये हां.
विचारा सर.
हां, त्याच्यामध्ये चाकूर साहेबांना पण सर तिथं त्यांनी घेतलं ना ताब्यामध्ये त्यावेळेस. तर त्यावेळेस
हा, त्यावेळेस चाकूरकर साहेबांना ताब्यामध्ये घेतलं, प्लस आपले 28 प्रशिक्षणार्थींना ताब्यामध्ये घेतलं सर. मारहाण केली त्यांना, महिलांना पण सोडलं नाही. असं एवढं निर्दयी शासन असू कसं शकते सर की महिलावर पण लाठीचार्ज केला यांनी. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती होती की हे सरकार सध्या रोजगार देण्याच्या मार्गावर दिसत नाही, फक्त यांना दिशाभूल करायची आहे सर आपली.
सर हां, हां. हां सर, कारण की युवा प्रशिक्षणार्थी इतक्या म्हणजे थंडीमध्ये तिथे बसलेले होते सर, त्याच्याकडे एकही पण प्रतिनिधी महाराष्ट्र शासनाचा आला नाही.
<coughs> कोणी झालं नाही सर. फक्त सुरुवातीला ज्यावेळेस समजा लाठीचार्ज झाला त्यावेळेस सगळ्या मंत्र्यांनी ज्यावेळेस समजा आवाज उठवला, विधान भवनामध्ये लक्षवेधी लावली, त्यावेळेस पुन्हा तो चॉकलेटी आपला एकना हे लोढा साहेब यांनाही फक्त आपलं मतापुरतं वापर केलाय सर.
हां सर. हो सर.
म्हणून आता येणाऱ्या ज्या महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, याच्यामध्ये आपल्या युवा प्रशिक्षणार्थींनी ह्या सरकारला पण आपल्याला दाखवून द्यायचं की आपण काय करू शकतो, तरच आपला रोजगार वाचू शकतो.
सर हां, त्याच्यामध्ये एक सर आपला जो ज्यावेळेस का लाठीचार्ज झाला होता, त्याच्या अगोदर चाकूरकर साहेबाला एक सचिव भेटायला येणार होते सर. हे एक म्हणजे तिथं एक पोलीस अधिकाऱ्याने सांगितलेलं होतं. पण सर ते आले नाही. हे नुसतं म्हणजे टाईम काढूपणा चालू होता का काय सर हे खरं होतं?
तेच सांगितलं मी, हे फक्त टाइमपास सर. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही 10 वाजता गेलो त्यावेळेस ते आम्हाला म्हणजे 12चा टायमिंग दिला, नंतर 1चा दिला, नंतर 2चा दिला, आणि ज्यावेळेस 2 वाजले त्यावेळेस म्हणे पुन्हा 5 मिनिटं थांबा, पुन्हा 10 मिनिटं थांबा. फक्त वेळ काढूपणा चालू होता, कारण की तिकडे अधिवेशन चालू होतं आणि विधान भवनावर यांना जाऊ द्यायचं नव्हतं सर आम्हाला. कारण की विधान भवनावर जर युवा प्रशिक्षणार्थी धडकले असते तर 100% शासनाला दखलच घ्यावी लागली असती. कारण की त्यावेळेस कमीत कमी 5 ते 5,500 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते सर.
हां, तिथं ते आपल्या इथं क्रीडा याच्यामध्ये.
हो, यशवंत स्टेडियम.
तर हां, यशवंत स्टेडियममध्ये. सर त्यावेळेस पण मग सर आपल्या चाकूरकर साहेबांनी तर लोटांगण घालायचं तर ते नाही त्यांची हीच होती सर. कारण की त्यांना लोटांगण घालून विधान भवनावर जायचं होतं. फक्त त्याला अडवायचं कारण कारण याच्यामध्ये फक्त एक म्हणजे जो हे आंदोलन आहे, हे मोडीत काढायचं होतं सर त्यांना असं.
सरकारचं एक हे होतं का सर?
100 100% आंदोलन मोडीत काढायचं म्हणजे ज्यावेळेस सर चाकूरकर साहेबाला आणि काही प्रशिक्षणार्थीला नेलं सर, त्याच्यानंतर आम्ही जे समोर म्हणजे प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करणारी एक टीम असते सर प्रत्येक आंदोलनामध्ये, ॲक्टिव्ह प्रशिक्षणार्थी म्हणून.
हां, हां. हो सर.
ज्यावेळेस हे प्रशिक्षणार्थी त्यांना मार्गदर्शन करू लागले, जो बोलल सर त्याला उचलू लागले. म्हणजे तिथं जोऱ्याने कोणी बोललंच का समजा, एक घोषणा जरी दिली तरी उचलले की गाडीमध्ये टाकणे, उचलले की गाडीमध्ये टाकणे, हाच प्रयोग चालू होता सर.
हां सर. हां. हां.
म्हणून आपले प्रशिक्षणार्थी सगळे थांबवलेले होते. मग आपल्या प्रशिक्षणार्थी पण खूप हुशार आहेत सर आपण, कारण की आपण प्रशिक्षण घेतलंय.
हां.
जरी आपल्याला शासन येड्यात काढत असेल तर आपण ॲक्च्युली मध्ये येडे नाहीयेत. मग प्रशिक्षणार्थींनी काय केलं, एक कानामध्ये मेसेज व्हायरल केला सर, एकमेकाच्या कानामध्ये सांगण्याचा.
नाही सर, ते तर आहेच. आणि
आता जरी आपल्याला पोलिसांनी किती अन्याय अत्याचार आपल्यावर केला, रात्रभर आपण कुठं पण झोपू, पण सकाळी कुठे यायचं, पुन्हा यशवंत स्टेडियमलाच यायचं.
हां. हां.
आणि तेच केलं सर प्रशिक्षणार्थींनी.
कधी द्यायचं?
एकही प्रशिक्षणार्थींनी नागपूर सोडला नाही सर. आणि सर्व प्रशिक्षणा सळो की पळो करून सोडलं सर शासनाला.
नाही सर. हं.
पोलीसवाले पण सर दुसऱ्या दिवशी पाहिला असेल तुम्ही ॲक्च्युली, म्हणजे 2 दिवस पूर्ण प्रत्येक अगोदर आपल्या बातम्या पण लागत नव्हत्या सर.
हो सर. हो सर. नव्हते सर, लागत नव्हत्या.
आणि 2 दिवस काहीच नाही, आपली दखलच कोणी घेत नव्हतं.
हं.
पण 2 दिवस पूर्ण मीडियानी पण आपल्याला कव्हरेज दिलं. आता <clears throat> ज्यावेळेस आपलं आंदोलन स्थगित झालं त्यावेळेस आदरणीय तुकाराम बाबांनी एक घोषणा केलेली आहे सर, सगळ्यांनी आपण लाईव्ह मध्ये पाहिलेलंच आहे समजा.
हां सर, तिथं
त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे, जर 22 तारखेपर्यंत शिंदे साहेब भेटणार आहेत तुकाराम बाबाला, जर 22 पर्यंत भेटले तर चांगली गोष्ट आहे.
हां. हो सर, आता हो.
आणि 22च्या नंतर असं एक नियोजन लावलेलं आहे सर
हां.
की 23 तारखेला तुकाराम बाबा एक घोषणा करणार आहेत, म्हणजे समोरच्या आंदोलनाची, मुंबईला करायचं की सांगलीला करायचं. पण हे किती प्रयत्न करू द्या शासनाला, रोजगार घेतल्याशिवाय सर शांत बसणारच नाही आपला प्रशिक्षणार्थी.
हो सर. नाही. युवा प्रशिक्षणार्थी सर जास्तीत जास्त उपस्थित राहण्यासाठी आता आपल्याला याच्यासाठी ना सर सोशल मीडियावर मुलांना सगळ्याला ॲक्टिव्ह करायचं आहे. कारण की आपल्याला जिथं पण आपला हे असेल सर, म्हणजे एक आंदोलन असो का आपलं कुठेतरी एक सभा असो किंवा काही एक म्हणजे चाकूरकर साहेब आणि तुकाराम बाबा नेतृत्व आपले जिथे आपल्याला बोलवतील आपल्याला जायला हवं सर. याच्यासाठी आपल्याला सर्व प्रशिक्षणार्थींना आपल्याला सांगायचं आहे सर आणि आव्हान करायचं आहे की आपण तिथं जास्तीत जास्त संख्येने आपण पोहोचायला पाहिजे सर.
<coughs> याच्यासाठी सर काय झालेलं आहे, एक तर आपले प्रशिक्षणार्थींना शासनाने चॉकलेट दिली, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणत असाल चॉकलेटचाच मुद्दा काय येतो, खरोखर आपल्याला चॉकलेट दिली.
हं. हो, हो, नाही सर, बरोबर आहे तुमचं.
आणि एक काय झालं सर, फुकटाची किंमत कळत नाही. ज्यावेळेस फ्री कोणती गोष्ट मिळते ना, त्या गोष्टीची किंमत कळत नाही.
बरोबर.
म्हणजे शासनाने आपल्याला एक फ्रीमध्ये नोकरी दिली होती फुकटात.
ती आपल्याला टिकवता येते की न येते हे फक्त आपल्यावर डिपेंड आहे.
हो सर. अगोदर. हां.
जर आपली संख्याबळ असेल तर ते आपल्याला टिकवता येईल, जर संख्याबळ नसेल तर ते आपल्याला टिकवता येणार नाही. म्हणजे शासन पण आपल्यावर लक्ष ठेवून आहे ना सर.
नाही.
आपण म्हणायला म्हणतो ते 1,34,000 प्रशिक्षणार्थी आहोत आणि ॲक्चुअली ज्यावेळेस ग्राउंड लेव्हलला पाहिलं जाते त्यावेळेस 2,000, 3,000, 4,000, 5,000 म्हणजे एवढ्यांना थोडी गरज आहे. रोजगाराची सर्वांनाच गरज आहे. सगळ्यांनी यायला पाहिजे. आणि जर आता आपण जर एक उदाहरण पाहायला गेलं जरांगे पाटलांचं, तर किती मोठं आंदोलन उभं केलं सर त्यांनी.
हो सर.
म्हणजे
कारण की अक्षरशः मुंबई मुंबई पॅक केली सर मनोज जरांगे पाटील यांनी. तेव्हा कुठेतरी त्यांचा GR निघाला.
हां, आता हां, आपण आणि तीच गोष्ट आहे सर. काल पण नागपूरमध्ये जर पुन्हा 5,000ला जर प्लस 5,000 झाली असती, 10,000 संख्या झाली असती. कुठे टाकणार आहे सर 10,000ला? ते नागपूरचं जेल कमी, सेंट्रल जेल कमी पडलं असतं आपल्याला. एवढे प्रशिक्षणार्थीला थोडे ते जेलमध्ये टाकू शकतात.
नाही ना, नाही ना सर.
आणि संविधानाने त्यांना तसा कोणताच अधिकार दिलेला नाहीये.
कारण की फक्त सगळ्यात नाही ना, नाही ना सर. आणि हे जो आपण जो हे करत आहे सर आंदोलन, हे संविधानाच्या पद्धतीने करत आहे सर. आपण काय असं हे नाही
बरं, लाईव्ह मध्ये जे आहे आपले सर, एक मिनिट.
आणि आता
लाईव्ह मध्ये काही प्रशिक्षणार्थी जर जुटले असतील, त्यांना जर कोणते प्रश्न असतील तुमचे काही, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
हं.
कोणाला काही म्हणजे काही विचारायचं असेल तर. हां, विचारा सर तुमचा प्रश्न.
एक मिनिट, एक मिनिट सर. हां सर, कारण की ना चाकूरकर साहेब आणि तुकाराम बाबा यायचं म्हणणं असं आहे सर, की जोपर्यंत आपले प्रशिक्षणार्थी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहणार नाहीत, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही सर. कारण की न्याय मिळण्यासाठी आपल्याला संख्याबळ दाखवावं लागेल.
अगदी बरोबर. बघा, शासनाने पहिलं ज्यावेळेस GR काढला सर, त्या GR मध्ये एक स्पष्ट उल्लेख होता, 4.5चा मुद्दा होता. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता, जर आपल्या आस्थापनेला वाटलं तर आपली आस्थापना आपल्याला कंटिन्यू करू शकते.
हां.
परंतु ज्यावेळेस 5 महिन्याचं वाढीव दिलं, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस खूप हुशार माणूस आहे.
हो सर. हां.
त्यांनी तो 4.5चा मुद्दा रद्द केला सर.
हो सर.
आणि त्याच्यामध्ये स्पष्ट काय दिलं की 5 महिने वाढून दिल्याच्या नंतर तुम्ही आमच्याकडे येऊ नका.
हो.
आता तसंच उदाहरण भरपूर आंदोलनकर्त्यांना अगोदर पण मिळालेलं आहे.
नका.
पण आपली संख्या जर असेल तर काही बी, एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणतात मेरिटला किंमत असते. ज्यावेळेस संख्याबळ असेल, त्यांच्याकडे संख्याबळ होतं, त्यांनी अक्षरशः पक्ष मिळवला त्यांनी शिवसेना. उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असणारा शिंदे साहेबाकडे गेला.
हो सर.
म्हणजे आपली जर संख्या असेल तर आपल्याला शासनाला रोजगार देणं ही देणं आहे आणि द्यावं लागेल.
सर, आज शिंदे साहेबांची अमरावतीमध्ये एक सभा होती सर. त्याच्यामध्ये पण शिंदे साहेबांनी जो लाडका भाऊ योजना म्हणजे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना याच्यामध्ये काहीतरी त्रुटी आली सर, त्यांनी आज पण उल्लेख केलेला आहे आणि ही योजना दुरुस्त करायची आहे असं आज पण त्यांनी उल्लेख केलेला आहे सर.
म्हणजे शिंदे साहेब
पण हिच्या
शिंदे साहेब
हां, शिंदे साहेब पॉझिटिव्ह आहे सर. फक्त याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सर हे पॉझिटिव्ह नाहीत. याच्यासाठी पॉझिटिव्ह करण्यासाठी आपल्याला संख्याबळ दाखवण्याचं आवश्यक आहे सर. कारण की जितके प्रसिद्ध अर्थी आहेत आपल्या महाराष्ट्रामधले, तितके जर एकदा जर उतरले ना सर मुंबईमध्ये आणि आता जो फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आपला अर्थसंकल्पीय आहे ना,
अर्थसंकल्पीय अधिवेशन.
तिच्या हां, हां. अधिवेशन तिच्यामध्ये सर जर उपस्थित झाले ना सर, काहीतरी काही 100% रोजगार आपल्याला मिळणार सर.
100% मिळणार सर. कारण की मिळाल्याशिवाय त्यांना बी दिल्याशिवाय पर्याय नाही सर. कारण की एवढा शासन आपला रोष घेऊ शकत नाही. कारण की आपण जर पाहिलं सर, एक युवा प्रशिक्षणार्थी जर असला, त्याच्या कुटुंबामध्ये 10 मतदान आहेत आणि ते 10 मताचे 100 मतदान करू शकतात.
हो सर.
म्हणजे एक पहा सर, प्रत्येक गावामध्ये आपला प्रशिक्षणार्थी आहे.
हो सर.
आणि प्रशिक्षणार्थी असल्यामुळं एक आपल्याला चांगल्या प्रकारे इमेज आहे सर.
हो.
म्हणजे आपल्या गावामध्ये 4-5 लोकं आपल्याला मानणारे आहेत. म्हणजे 50% मतं आपण महायुतीचे कमी करू शकतो, जर मनावर घेतलं तर.
हो सर. हो सर.
आणि ही गोष्ट आपल्याला त्यांना लक्षात आणून द्यावं लागेल तिघांना.
घेतलं तर.
आपले जे तिघं लाडके मामा आहेत, देवेंद्र मामा असतील, अजित मामा असतील, शिंदे मामा असतील, यांच्या फक्त लक्षात आणून द्यायचं.
हो सर.
तुम्ही जर आमचा विचार नाही केला तर आम्ही काय करू शकतो मग?
हो सर. आणि प्रत्येक गावामध्ये सर, एक तर शिक्षण विभागामध्ये पण आहे, आरोग्य विभागामध्ये पण आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे. सर एका म्हणजे गावच्या लेव्हलला जर प्रश्नार्थी जर बघितले सर, तर 4 ते 5 म्हणजे एक म्हणजे गावाच्या ह्याच्यामध्ये आहेत सर.
हो, प्रत्येक गावामध्ये.
ग्राउंड लेव्हलला. हां, प्रत्येक गावामध्ये. कारण की आता कसं सर, आता जर आपल्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, एक आरोग्य तिच्यामध्ये पण आहे सर. आणि हिच्यामध्ये म्हणजे आपले अजून काय जे कृषी आहे सर, कृषीमध्ये पण आहे.
एकूण 27 आस्थापनेमध्ये आपले प्रशिक्षणार्थी आहेत सर. 27 आस्थापन.
हां सर, एक हां, बरोबर. हां.
पोलीस प्रशासन असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, शिक्षक असेल, जिल्हा परिषद असेल, समाज कल्याण असेल, कलेक्टर ऑफिस असेल, प्रत्येक जागेवर महानगरपालिका असेल, प्रत्येक जागेवर आपला प्रशिक्षणार्थी.
प्रत्येक पोलीस प्रशासनमध्ये पण आहे.
पोलीस प्रशासनामध्ये.
पोलीस प्रशासनामध्ये पण आहे. सर्व ठिकाणी आहे सर. कारण की हा लढा लहान नाही लढा सर. कारण की याच्यासाठी खूप काही आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि संघर्ष केल्याशिवाय सर आपल्याला रोजगार मिळणार नाही.
सर त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणायचे, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. पण आपल्यामध्ये, आपल्या प्रशिक्षणार्थीमध्ये दोन गोष्टी झाल्या सर.
हो सर.
आपण शिकलो, संघटित पण झालो, पण संघर्ष करायच्या वेळेस घरात गोधडीत लपलो.
हां सर. हो. हो सर.
तिसरा पॉईंट आपण त्यातून विसरलो सर.
हो सर.
त्याच्यामुळं आजपर्यंत आपला GR लांबणीवर पडलाय. जर आपली ठाण्यामध्ये ज्यावेळेस सर, ठाण्यामध्ये चाकूरकर साहेबांनी घोषणा केली होती, काळी दिवाळी मामाच्या गावामध्ये जाऊन काळी दिवाळी साजरी करायची.
सर हां.
तिथं प्रशिक्षणार्थी पाहिले तर सगळे 500.
हो.
कसा विचार केला जाईल सर?
हो सर.
म्हणायला 1,34,000 ॲक्च्युअली ग्राउंडला कमी असतात.
नाही ना सर.
आपण सर नागपूरमध्ये तुम्ही आंदोलन केलेलं होतं, तुमच्या बाजूला आंदोलन होतं चालू सर, एक म्हणजे अंगणवाडी सेविका आणि पोलीस पाटलाचं सर.
हो.
तुम्ही बघितलं असेल सर, तिथं अक्षरशः म्हणजे आपल्या ज्या लेडीज आहेत सर, तिथं झोपलेल्या होत्या राऊंडवर. किती सर, किती संख्या होती सर त्याची?
हो. जवळपास 3,000 ते 4,000 लेडीज असतील सर, त्या ॲक्चुअली रस्त्यावर झोपलेल्या होत्या आणि आम्ही होतो जवळपास 50 ते 60 जण. म्हणजे संख्या आपली जास्त आहे, पण ग्राउंडला कमी असते.
हां सर. कारण की हां, ग्राउंडला कमी आहे सर. तीच जर संख्या सर कमीत कमी तिथं 5,000 ते 10,000 असती, तर 100% सर आपल्याला न्याय मिळाला असता सर तिथं.
हो, न्याय मिळालाच असता सर. त्यांची बघा ना, एका दिवसात त्यांचा मार्ग विषय मार्गी लागला ना सर.
कारण
ते एकच मुक्काम केला त्यांनी, संख्या जास्त होती, त्यांचा प्रश्न मार्गी लागला.
हां. हां, एक मार्गी लागला सर. आणि आपली संख्या ज्यावेळेस चाकूरकर साहेबांनी आवाहन केलं होतं, की बुवा एका दिवसासाठी या आणि एकच दिवस आपला वन डे मॅच होऊ द्या, असं त्यांनी आवाहन केलं होतं सर चाकूरकर साहेबांनी. तर त्यावेळेस कुठेतरी एक युवा तिथं आलेले होते सर, युवा प्रशिक्षणार्थी आणि ते त्यांनी दाखवलेले होते सर. ज्यावेळेस त्यांनी संख्या दाखवली सर, त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने पण हालचाल केली सर.
आता मला याच्यातून सर एक म्हणजे प्रशिक्षणार्थीसाठी सांगायचंय. एक विचार करा सर, स्वतःच आपण काहीतरी कारण सांगतो. माझ्या घरी काम आहे, माझ्या घरी पाहुणे आले, माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, माझं लग्न आहे, माझ्या ताईचं लग्न आहे, म्हणजे हे कारण सांगतो सर.
हो सर, हो.
पण ॲक्चुअली ज्या दिवशी लाठीचार्ज झाला, त्याच्या अगोदरच्या दिवशी चाकूरकर साहेबाचे काका, जे आपल्या देशाचे गृहमंत्री होते, शिवराज पाटील चाकूरकर साहेब, यांच्या अंत्यविधीला थांबले नाही सर ते.
हां. काका. हो सर. हो. हो सर.
फक्त पार्थिवाचं दर्शन म्हणजे आमच्या जवळून गेले सर संध्याकाळी 4 वाजता. संध्याकाळी 4ला गेले, रात्रभर म्हणजे तिथं जाऊन प्रवास घेतला, दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन पुन्हा रात्री वापस आले.
हां सर.
म्हणजे रोजगार का चाकूरकर साहेबांना पाहिजे का हो?
हो सर. नाही, नाही ना सर, नेतृत्व आपलं खंबीर आहे सर. चाकूरकर साहेब आणि तुकाराम बाबा.
नेतृत्व खंबीर आहे.
सर.
हां, ज्या दिवशी लाठीचार्ज झाला सर, लाठीचार्ज झाला, तुकाराम बाबाला बातमी कळाली, तुकाराम बाबा सांगलीवरून रात्रोरात नागपूरला आले.
तिथे पोहोचले सर सकाळी.
पण आपले प्रशिक्षणार्थी पोहोचले नाही हो.
हो सर. आणि अजून सर
खंत त्या गोष्टीची वाटते सर.
आणि सर अजून सर त्यांनी सर सर त्यांनी तिथूनच प्रयत्न केले, की आपल्या जो प्रश्नार्थी त्यांनी नेलेले होते, त्या प्रश्नार्थीवर कोणताही त्यांच्यावर गुन्हा दाखल न झाला सर न तिच्यासाठी भरपूर प्रयत्न केले होते सर.
नाही, गुन्हा तर दाखल करू शकत नव्हते सर ते, कारण की गुन्हा दाखल होण्यासारखा आपण कोणताही म्हणजे कृत्य केलं नव्हतं.
हं.
कोणताही आपण संविधान, आपला लढा हा संविधानिक मार्गाने होता.
नव्हतं.
आपण कोणत्याही पोलीस प्रशासनाला त्रास दिला नाही सर 4 ते 5 दिवस. उलट पोलीस प्रशासनाने आपल्यावर त्रास दिलाय.
हो सर.
म्हणून येत्या 24 तारखेला आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ आपल्याला सगळ्यांना एक निवेदन द्यायचं कलेक्टर ऑफिसला. कारण की त्या पोलीस प्रशासनाने खरोखर आपल्यावर अन्याय केलाय सर.
हो सर.
ॲक्चुअली आपल्या महिला भगिनींना मारहाण केलंय त्यांनी. त्यांना खुलं सोडायचं नाहीये सर.
हो सर.
आणि चाकूरकर साहेबांना सर सर्वांना आवाहन केलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, म्हणजे सर आपल्याला त्याने एक फॉर्मॅटचं एक त्याने आपल्याला हे दिलेलं आहे सर त्याने एक, आणि त्या फॉर्मॅटला सगळ्याला निवेदन द्यायचं आहे सर सर्वांना. कारण की जितके जिल्हे आहेत सर आपले, म्हणजे जितके प्रश्नार्थी त्यांनी जास्तीत जास्त संख्या होऊन ते निवेदन द्यायचं आहे सर. कारण की याच्यासमोर आपले आंदोलन चालू राहणार आहे आणि हे आंदोलन सक्सेस करण्यासाठी आणि आपण आज जर उतरलो नाही सर, आपण आज निवेदन दिलं नाही तर उद्या सरकार आपल्याला कोणत्याच गोष्टीमध्ये ऐकणार नाही सर.
अगदी बरोबर सर. बरं चालेल सर, मला थोडं वैयक्तिक काम आहे, तर आपण काय करू, हे लाईव्ह इथं थांबू आणि याची समोरची जी दिशा असेल याची परिपूर्ण माहिती उद्या आपण 8 वाजता पुन्हा लाईव्ह येऊ आणि सगळ्या प्रशिक्षणार्थींना सांगू सर.
काही अडचण नाही सर.
ओके.
गोपाल सर, तुम्ही चांगलं मार्गदर्शन दिलं आणि प्रशिक्षणाला असे मार्गदर्शन करा गोपाल सर, काही अडचण नाही. धन्यवाद, आपण उद्या भेटू.
चालतंय. सर्वांची माफी मागतो, रजा घेतो, कारण की मला पण खूप बोलायचं होतं सगळ्यांसोबत, पण काही कारणास्तव मी लाईव्ह थांबवतो आणि उद्या पुन्हा सगळ्यांनी 8 वाजता इथंच भेटू.
हो सर, काही नाही, काही आपण सगळ्यांनी
तोपर्यंत सर्व प्रशिक्षणार्थी मित्रांना हा चॅनल लाईव्ह सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चालेल?
हो सर, कारण काही नाही सर, आपल्याला फक्त प्रश्नापर्यंत पोहोचायचं आहे सर आणि त्या आपला जो पुढचं आंदोलन होणार आहे त्याच्यासाठी आपल्याला संख्याबळ वाढवायचं आहे.
Thank you sir. ओके, चालेल.
भावांनो, आपल्या हक्कासाठी आपल्याला लढायचं आहे.
चालेल. Thank you.
धन्यवाद गोपाल सर. आपलं लाईव्ह हे आपण इथंच थांबवतो, कारण की गोपाल सर आपल्याला जुडलेले होते आणि नागपूर संबंध सर्व जितकी आपल्याला माहिती त्यांनी द्यायची होती आपल्याला दिलेलं होतं. कारण की नागपूरमध्ये जो प्रशिक्षणार्थीवर पोलिसांनी लाठीचार्ज केलेला होता याचा निषेधार्थ सगळ्या प्रशिक्षणार्थींनी केलेला आहे. कारण की चाकूरकर साहेबांनी सर्वांना निवेदन द्यायचं सांगितलेलं आहे आणि प्रशिक्षणार्थी भावांनो सर्वांना चाकूरकर साहेबांचं जो नेतृत्व आहे तो खंबीर आहे आणि तुकाराम बाबा हे दोघं नेतृत्व खंबीर आहे आणि आपल्याला असे नेतृत्व भेटले म्हणजेच लई मोठं एक महान काम झालेलं आहे मित्रांनो. कारण की तो खंबीरपणे काम करत आहे आणि आपल्याला बी खंबीर काम करायचं आहे आणि ते नेतृत्व जे आपल्याला सांगेल ते आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. आपण उद्या लाईव्ह मध्ये अजून भेटणार आहोत मित्रांनो. तत्पुरता घेतो तुमची रजा. धन्यवाद.